चला इकडे आजचे लाईव्ह छत्रपती संभाजी नगर जाधववाडी A1 quality flower, flower 40 रुपये किलो, 40 रुपये किलो. चला इकडे पत्तागोबी, सुपर पत्तागोबी 30 रुपये किलो, 30 रुपये किलो. चला इकडे पत्तागोबी 30 रुपये किलो. चला इकडे आजचे लाईव्ह भाव छत्रपती संभाजी नगर भोपळा, भोपळा 30 रुपये किलो, भोपळा 30 रुपये किलो, भोपळा 30 रुपये किलो. चला इकडे भेंडी, भेंडी, भेंडी 70 रुपये किलो, भेंडी 70 रुपये किलो, सुपर भेंडी 70 रुपये किलो. चला इकडे वांगे, वांगे, सुपर वांगे, सुपर वांगे 80 रुपये किलो, सुपर वांगे 80 रुपये किलो. चला A1 quality मला आजचे लाईव्ह भाव छत्रपती संभाजी नगर जाधववाडी A1 quality वाल, वाल 30 रुपये किलो, वाल 30 रुपये किलो. चला इकडे सुपर गिलके, सुपर गिलके, सुपर गिलके 30 रुपये, सुपर गिलके 30 रुपये किलो. चला इकडं चवळी, चवळी 40 रुपये, चवळी 40 रुपये किलो, चवळी 40 रुपये किलो. चला इकडं आजचे लाईव्ह भाव छत्रपती संभाजी नगर जाधववाडी A1 quality माल गवार, गवार 100 रुपये, गवार 100 रुपये, गवार 100 रुपये किलो. चला इकडं मिरची, मिरची, मिरची 40 रुपये, मिरची, हिरवी मिरची 40 रुपये, हिरवी मिरची 40 रुपये. चला इकडे हिरवी मिरची 40 रुपये. सुपर भेंडी, सुपर भेंडी, सुपर भेंडी 70 रुपये. चला इकडे सुपर भेंडी 70 रुपये. चला इकडे क्वालिटी माल, क्वालिटी माल, भेंडी 70 रुपये, भेंडी 70.